नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवतोय मस्त अशी गावरान पद्धतीने बनवलेली हरभऱ्याची पातळ भाजी. तर त्यासाठी इथं मी हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. इथे ही एक वाटी हरभऱ्याची भाजी छान अशी वाळवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला शेंगाचं कूट लागणार आहे. इथे मी भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट 2 मोठे चमचे घेतलेली आहे आणि 1 चमचा बेसन पीठ, तसेच इथं 10-12 लसणाच्या पाकळ्या मस्त अशा त्या खलबत्त्यामध्ये छान अशा ठेसून घेतलेल्या आहेत. यामुळे आपली भाजी जी आहे ती मस्त अशी खमंग बनली जाते. आणि इथे आपल्याला लसूण, मिरची आणि कोथिंबीर याचा मी ठेचा करून घेतलेला आहे. हा ठेचा मी घरामध्ये वाटूनच ठेवते, त्यामुळे आपल्याला अचानक ज्या भाज्या करायच्या असेल त्या भाज्याला आपल्याला हा ठेचा पटकन असा उपयोगी पडतो. चला तर मग आता रेसिपीची छान अशी झणझणात सुरुवात करून घेऊया. इथे आपलं पातेलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. इथं तुम्ही तेलाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी आपल्याला छान अशी तडतडून घ्यायची. जर मोहरी नाही तडतडली तर भाजीमध्ये असं कचकच लागतं, त्यामुळे मोहरी छान अशी तडतडून घ्यायची. त्यानंतर आपल्याला यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. ते पण आपल्याला मस्त असं तडतडून घ्यायचं आहे. ही भाजी खाण्यासाठी अतिशय भन्नाट अशी लागते. गरम भाकरी ज्वारीची किंवा बाजरीची असो आणि ही भाजी एकदम भन्नाट असा हा बेत बनला जातो. जिरे मोहरी तडतडून झालेली आहे. यामध्ये लसूण घालून घेऊया. यावरती लसणाची मस्त अशी फोडणी, ती आपला लसूण पण छान असा परतला गेलेला आहे. यावरती असं अर्ध ताट ठेवायचं आणि पाणी घालून घ्यायचं, त्यामुळे आपली फोडणी जी आहे ती मस्त अशी दणकावून बसली जाते. पूर्ण फोडणी आपली पातेल्यामध्येच आहे, त्यामुळे याचा वास जो आहे तो मस्त असा गावरान पद्धतीने आपण इथे आज ही भाजी बनवलेली आहे. आता आपण यावरती झाकण काढून घेऊया आणि यामध्ये आणखी पाणी घालून घेऊया. ही भाजी मला 5 जणांसाठी बनवायची आहे, त्यामुळे यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जर ही भाजी कमी क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये पाणी आपल्याप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. आता आपल्याला यामध्ये मस्त असं खडी मीठ घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपण भाजी एकदम गावरान पद्धतीने बनवत आहोत, त्यामुळे इथे मी साहित्य पण एकदम गावरानच वापरलेलं आहे. इथे आपल्याला वाटून घेतलेला मस्त असा हिरव्या मिरच्याचा खरडा यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला किती तिखट बनवायचं आहे त्या पद्धतीने किंवा त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये छान असा ठेचा घालून घ्यायचा. लाल तिखटाची पण ही भाजी बनली जाते, पण पाहिजे तशी टेस्टी ही भाजी होत नाही, त्यामुळे या भाजीला शक्यतो हिरवी मिरचीच वापरायची. त्यामुळे आपली भाजी ती आहे ती मस्त अशी झणझणीत आणि भन्नाट होते.
आपली भाजी उकळतीये तोपर्यंत आपण हे सर्व असं मिक्स करून घेऊया. हे असं छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याला छान अशी उकळी आल्याशिवाय ही भाजी यामध्ये घालायची नाही. पहिले इथे भाजीमध्ये गाठी होतात. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लहान करून घ्यायची आणि भाजी आपल्याला छान अशी यामध्ये हटून घ्यायची अशा पद्धतीने. तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा पातळ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये भाजी आणखीन ॲड करू शकता. तर ही मी भाजी थोडीशी सरबरीतच बनवणार आहे, कारण ही भाजी शिजल्यानंतर परत घट्ट होते. आपण यामध्ये बेसन पीठ वापरलेलं आहे त्यामुळे. इथे आपल्याला ही भाजी छान अशी मंद गॅसवर शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला छान अशी तर्री पण आलेली आहे. आता वरतून आपल्याला फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपण भाजी एकदा छान अशी मिक्स करून घेऊया. इथे आपण मीठ वगैरे घातलेलं आहे, ते अगदी योग्य प्रमाणात हे मीठ वगैरे वापरलेलं आहे, कारण गावाकडे अशाच पद्धतीची भाजी बनवली जाते. अंदाजानेच मिठाचं प्रमाणानेच आपल्याला यामध्ये ठेचा घालायचा असतो. एकदम परफेक्ट अशी ही भाजी बनते. इथे आपली मस्त अशी गरमागरम हरभऱ्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता ही भाजी खायची कशी, तर गरम गरम भाकरी, चुलीवरची भाकरी असेल तर अतिशय भन्नाट अशी लागते. आणि ही भाजी एकदम भारी असा हा बेत बनला जातो. कोणीच म्हणणार नाही की मला हे आवडत नाही, सगळेजण आवर्जून खातील. त्यातली भाजी जर गावठी असेल तर त्याची चव जी आहे ती अप्रतिम अशी लागते. भाजी मस्त अशी शिजून झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट अशी ही भाजी बनलेली आहे. जास्ती घट्टही नाही आणि जास्ती पातळही नाही. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.